माननीय सदस्य दीपकजी चव्हाण साहेब.
अध्यक्ष महोदय, 2024-25चा अर्थसंकल्पावरती या अर्थसंकल्पाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्याबद्दल मी माझ्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सरकारला मनापासून धन्यवाद देतो. या अर्थसंकल्प 6,69,490 कोटीचा अर्थसंकल्प मांडला गेला आणि या अर्थसंकल्प हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा अर्थसंकल्प मांडला गेला. न भूतो न भविष्यात असा अर्थसंकल्प हा मांडला गेला. प्रामुख्याने या अर्थसंकल्पामध्ये पायाभूत सुविधा व दळणवळण यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं गेलं आणि त्या माध्यमातून आर्थिक वाढ कशी होईल व रोजगार निर्मिती कशी होईल असाही प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून झालेला दिसतोय. विशेषतः महिलांसाठी फार मोठ्या योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या गेल्या. सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख करणार नाही, परंतु ओझरता उल्लेख करेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये साधारणपणे 21 ते 65 वयापर्यंत महिलांना यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशा महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्याचा निर्णय हा सरकारने घेतला गेला आणि खऱ्या अर्थाने या राज्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य महिलांना फार मोठा आधार या योजनेमुळे होणार आहे. माझी एकच विनंती की आज आपण बघतो की संजय गांधी योजनेमध्ये, श्रावणबाळ योजनेमध्ये ज्या महिलांचा समावेश आहे त्यामध्ये त्यांना 1,500 मिळतात. माझी विनंती की ठीक आहे, योजना केली, अतिशय चांगली योजना आहे आणि सुरुवातही केली, हेही महत्त्वाचं आहे, परंतु अध्यक्ष महोदय यामध्ये 1500 रुपयेपेक्षा अधिक जर कमीत कमी सुरुवातीला 2,500 रुपये जर दिलं तर त्या योजना थोडंफार आणखी वेटेज येईल अशी माझी अर्थमंत्री महोदयांना विनंती आहे. यामध्ये मुख्यमंत्री यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये अनेक योजना आखल्या गेल्या आहेत. पिंक ई रिक्षा असेल किंवा महिलांना मुलींना मोफत शिक्षण, यामध्ये माझा एक शंका किंवा प्रश्न आहे की 2024-25 वर्षापासून मुलीला मोफत शिक्षण द्यायचा निर्णय घेतलाय, परंतु ज्या मुली यावर्षी दुसऱ्या वर्षाला आहेत त्यांचे फीचा निर्णय त्यामध्ये स्पष्टता येणं आवश्यक आहे. या बाबतीमध्ये काय निर्णय आहे? दुसरी गोष्ट, ज्या मुलींना मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन मिळतं त्या मुलींची फी कोण भरणार, कशा पद्धतीने भरली जाणार याची स्पष्टता यामध्ये येणं आवश्यक आहे. आणि जेणेकरून सर्व मुलींना म्हणजे मेरिटमध्ये ऍडमिशन मिळू किंवा मॅनेजमेंटमध्ये ऍडमिशन मिळू, या सर्व मुलींची फी शासनानं भरली पाहिजे किंवा त्याबद्दल स्पष्टता शासनाने या निर्णयामध्ये आली पाहिजे अशी माझी विनंती आहे. महिलांच्या बाबतीमध्ये निर्णय अनेक घेतले गेले, परंतु माझी एक जो महिलांचा एक घटक आहे घरेलू कामगार, आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 40 लाखापेक्षा अधिक घरेलू कामगार आहेत आणि त्यामध्ये 50% जास्त घरेलू महिला कामगार आहेत. या महिला कामगाराला या योजनेचा लाभ निश्चितपणे होणार आहे, परंतु या मजुराला अतिशय तुटपुंजा पगार असतो आणि त्यांच्या भविष्यात भवितव्याची सुरक्षितता नसते आणि त्यामुळे या घरेलू कामगार महिलांसाठी माझी दादांना विनंती, त्यांना विम्याचं कवच अजिबात नाही तर राज्य विमा योजना त्यांच्यासाठी लागू आपण करावी अशी माझी आपल्या दादांना आपल्या मार्फत विनंती आहे. या ठिकाणी शेतकरी बाबतीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेतले. विशेषतः शेतकरी हा वीज बिलामुळे अतिशय हातबल होता. एकतर वीज बिल वेळेवर येत नव्हतं, येत होतं ते भरमसाठ येत होतं, ते शेतकऱ्याच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं आणि केवळ वीज बिलामुळं शेतकरी हा तो वीज बिल उत्पन्न नसल्यामुळे, पाणी नसल्यामुळं तरी वीज बिल येत होतं आणि त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला होता. आणि म्हणून हा फार मोठा निर्णय हा सरकारने घेतलाय वीज बिल माफ करण्याचा, त्याबद्दल मी दादांचं आणि सरकारचं मनापासून आभार मानतो. दुसरी गोष्ट, यामध्ये वीज बिल जे आहे ते थकबाकी आपण माफ करणार आहे का नवीन येणारं जे 24 पासून जे कनेक्शन आहे त्याचं माफ आहे, याबद्दल स्पष्टता या भाषणामध्ये असली पाहिजे अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी बाबतीमध्ये सरकारने अनेक निर्णय घेतले, त्यामध्ये बी बियाणं असेल, थेट अनुदान असेल, त्यामध्ये सिंचन सुविधा, शेतमाल साठवणूक असेल, या सर्व योजना लागू केल्या. आणि त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजना निधी जो केंद्र सरकारमार्फत येतो, त्यामध्ये एक अडचण आहे की ज्या शेतकऱ्यांना ही योजना लागू झाली त्या योजनेमध्ये कधी कधी खंड पडतो आणि एकदम अचानक पैसे त्या शेतकऱ्याचे बंद होतात आणि मग त्या शेतकऱ्याला अनेक हेलपाटे तहसीलदार ऑफिसला मारावे लागतात, तरीही त्यांची योजना पुन्हा चालू होत नाही. आणि यामध्ये जो महसूल आणि कृषी विभाग आहे याच्यामध्ये समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्याला अनेक हेलपाटे मारून सुद्धा त्याला तो निधी येत नाही. तर त्या बाबतीमध्ये आपण योग्य असा निर्णय घेऊन त्या कृषी आणि महसूल यामध्ये समन्वय साधला पाहिजे, कारण ते लँड सीडिंगचं काम हे महसूलचं असतं.
आणि त्यामुळे समन्वय नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो, तर त्यामध्ये दुरुस्ती करणं आवश्यक आहे. त्यामध्ये कृषी विभागामध्ये एक आपली सरकारची योजना आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह, आणि केंद्राची एक योजना आहे की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना. त्यामध्ये जो काही फरक आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये ज्या अटी आहेत त्यामध्ये वाहन परवाना आवश्यक आहे अशी अट आहे आणि पंतप्रधान सुरक्षा विमा योजना आहे त्यामध्ये ही वाहन परवान्याची अट नाही आणि ही वाहन परवान्याची अट असल्यामुळं वर्षाला.